श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक दिवस नव्याने जगण्याची उमेद घेऊन येतो. त्यामुळे व्यक्तीने प्रत्येक दिवस मनापासून जगायला शिकलं पाहिजे असं श्रीकृष्ण म्हणतात. श्रीकृष्ण म्हणतात, काळ कधी आणि कोणाला कसा रंग दाखवेल हे समजण्यापलीकडे आहे. श्रीरामाचा राज्याभिषेक होणार हे रात्री ठरलं आणि सकाळी त्यांना वनवासाला जावं लागलं. म्हणूनच आपले कर्म करत राहावं. श्रीमंती फक्त पैशाने तोलली जाऊ शकत नाही, तर ज्या व्यक्तीकडे चांगले विचार, चांगले आचार आणि सत्कर्म असतं ती व्यक्ती खरी श्रीमंत असते. ज्या व्यक्तीकडे हे गुण नसतात ती व्यक्ती कायम गरीबच राहते. श्रीकृष्ण म्हणतात, जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही बलशाली बनता. इतरांवर अवलंबून राहिलात तर ती तुमची चूक ठरते. तुम्ही कधी योग्य होतात हे कोणीच लक्षात ठेवत नाही, मात्र तुम्ही कधी चुकलात हे सर्वांनाच लक्षात राहतं. गीतेनुसार भूतकाळ आपल्याला जीवन समजून घेण्याची चांगली संधी देतो. श्रीकृष्ण म्हणतात की आपला नवा दिवस आपल्याला जीवन जगण्याची दुसरी संधी देतो. म्हणूनच आपण प्रत्येक दिवस कशाचाही विचार न करता मनापासून जगलं पाहिजे. गीतेत म्हटले आहे की माणूस एकटाच जन्माला येतो आणि एकटाच मरणाला सामोरं जातो. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या चांगल्या वाईट कर्माची फळे मिळतात. म्हणूनच लोकांच्या गर्दीत चालण्याऐवजी व्यक्तीने आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. एकट्याने आपली वाटचाल करण्यास व्यक्तीने घाबरू नये. श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की अत्याधिक आराम आणि अत्याधिक प्रेम माणसाला अपंग बनविते. म्हणूनच व्यक्तीने जास्त आराम आणि प्रेम करणे टाळले पाहिजे, अन्यथा व्यक्ती आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेते. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.